कोणत्याही समाजाचा सगळ्यात महत्त्वाचा घटक आहे महिला. कारण पुरुष त्याला तयार केलं तो आपलं जीवन असेपर्यंत काम करेल, पण एक महिला तयार झाली तर ती तर काम करेलच, तिच्या पुढच्या पिढीतले लोकही काम करतील. संस्कार देणारी महिला आहे, प्रेम करणारी महिला आहे, तिच्या वात्सल्याच्या छायेमध्ये मुलं वाढतात. निदान 12व्या वर्षापर्यंत आपल्या आईवडिलांच्या छायेत ते वाढत असतात, त्यांना प्रमाण म्हणून चालतात. त्या 12 वर्षाच्या काळामध्ये त्याच्या प्रवृत्तीची, स्वभाव प्रवृत्तीची बैठक बनत असते. पुढच्या आयुष्यात तो कोणत्याही उलट्या सीध्या वातावरणातून गेला, इकडे तिकडे भटकला तरी तो पुन्हा त्या स्वभावाच्या प्रवृत्तीच्या बैठकीकडे परत येतो. ती बैठक उत्तम बनणं हे फार महत्त्वाचं असतं आणि हे काम आई करते. म्हणून आपल्याकडे महिलांना मातृस्वरूपा आपण म्हणतो. हा जो वात्सल्याचा गुण आहे तो तितक्या प्रमाणात पुरुषाला दिलेला नाही. त्यामुळे पुरुष धाकात ठेवू शकतो, धाकापोटी काम करून घेऊ शकतो, धाकापोटी चांगल्या सवयी लावून देऊ शकतो, परंतु पुढे जर त्या टिकायच्या असतील तर ते वाचलं पाहिजे. आणि म्हणून हा महिला घटक उभं राहणं हे राष्ट्राच्या उन्नतीच्या दृष्टीने फार महत्त्व आहे, फार महत्त्वाचं आहे. आणि त्याच्यात एक लक्षात ठेवायची गोष्ट अशी असते की मुळात महिलेला हा एक गुण भगवंतांनी जास्त दिलेला आहे, प्रकृतीने जास्त दिलेला आहे. त्याच्यामुळे पुष्कळ कामं ज्या महिला करू शकतात, महिला जी कामं करू शकतात पुरुष करू नाही शकत. आणि पुरुषांना दिलेले सगळे गुण महिलांनाही दिलेले आहेत भगवंतांनी. त्याच्यामुळे पुरुष जे जे करू शकतात ते सगळं महिला करू शकतात. अशी स्थिती असल्यामुळे आपण महिला वर्गाचा उद्धार करू असा अहंकार बाळगून काम करायचं काही कारण नाही पुरुषांनी. महिला करू इच्छितात त्यांना करू द्यावं, त्या करू इच्छितात त्याकरता त्यांना सक्षमता द्यावी, त्याकरता त्यांना रूढीकृतींच्या जाळ्यातून थोडं बाहेर काढून मोकळं रान द्यावं.
आता आजकाल आपण ऐकतो अभ्यासाचे रिझल्ट्स लागतात, त्यात महिला वर्गच पुढे असतो. पुष्कळ ठिकाणी असं आहे. आणि त्याच्यामुळे स्वामी विवेकानंदांचा इंटरव्ह्यू आहे एक प्रसिद्ध, त्याच्या शेवटी त्यांना महिला या विषयावरच आहे. पत्रकारांनी विचारलं शेवटचा प्रश्न की भारतीय महिलांसाठी तुमचा मेसेज काय आहे? इंग्लिशमध्ये आहे इंटरव्ह्यू. तर म्हणतात, मेसेज, मी भारतीय महिलांना मेसेज द्यायचा मूर्खपणा करणार नाही. त्या सर्व समर्थ आहेत, मातृस्वरूप आहेत, त्यांना सगळं करतं, त्यांना जे करायचं आहे ते त्यांना करू द्यायचं, त्यात मदतरूप व्हायचं, त्याला जी मोकळीक हवी असते ती मोकळीक द्यायची. हे पुरुषांनी करावं, बाकी सगळं आपोआप होईल. पुरुष जर महिलांचा उद्धार करायला निघाले तर तेही होणार नाही आणि यांचंही काय होईल सांगता येत नाही. महिला स्वतःचा उद्धार स्वतः करून घेऊ शकते आणि ती स्वतःचा एकटीचा उद्धार कधी करत नाही, ती सगळ्या समाजाचा उद्धार करते.